राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील नुकतीच दहावी परीक्षा उत्तीर्ण झालेला आर्यन कृष्णात भोईटे हा वय सतरा वर्षाच्या विद्यार्थ्यानं शेतातील झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. ही घटना रविवारी दुपारी उघडकीस आली असून आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही आहे. याबाबतची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली आहे. आर्यन भोईटे हा आपल्या आईवडिलांसोबत तुरंबे येथील भोईटे माळ या शेतातील घरात राहत होता. रविवारी सकाळी त्याचे आईवडील काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. यावेळी त्याचा मोठा भाऊ आणि बहीण उपस्थित होते. आर्यन घराच्या मागील बाजूस असलेल्या काजूच्या झाडाखाली बसलेला दिसला. नेहमीप्रमाणेच तो त्या झाडाखाली वेळ घालवत असे. दुपारनंतर आई वडील परत आल्यानंतर आर्यन घरात कुठेही दिसला नाही. शोध घेत असताना शेतात झाडाखाली त्याने गळफास घेतल्याचं दिसून आलं. यानंतर ग्रामस्थांच्या मदतीनं राधानगरी पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आर्यन नुकताच दहावीची परीक्षा पास झाला होता. अत्यंत शांत आणि मनमिळावू स्वभावाचा असल्यानं त्याचा मित्रपरिवारही मोठा होता. मात्र आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलं नाही. याबाबत अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.